घ्यावं पटपट, घ्यावं, चालावं समोर. ते पा बरं, चंदाई समोर गेली. हा, अंजनीबाई निंदात मस्त आहे, पण निंदणं मस्त करते अंजनीबाई. हा, भुरू भुरू पाहते अंजनीबाई. हो ना, खरंच अंजनीबाई लय मस्त निंदते पण. हा, अन माहीत असं आणते. हो, झामल्या वानाचे. हा, सगळ्याच्या मांग तूच आहे बबे, तूच आहे सगळ्याच्या मांग. होत जा ना समोर, हात आगवट जा ना थोडसा, आगवटच जा ना थोडसा हात. हा, ते भाऊजी मलेच बोलते मग, काल रात्री मलेच म्हणे ते भाऊजी, म्हणे तू समोर नाही होत म्हणे, अन म्हणून म्हणे मग बाया बी मांग मांग राहते म्हणे, असे म्हणे बाई. हा, ते भाऊजी पाहिजो, नाही तर बाकीच्या बायाला ऐकू जाय ना, मग म्हणन कलकलच करते बाई म्हणन हे बाई म्हणन, हा निर्मला बाई असं म्हणन बबिता. पाहिजे ऐकू जाय नाही तर त्याले. नाही जातो ऐकू, नाही जात. भाऊजी तसे म्हणे का तुले? हो ना माय, म्हणून तर. पण जाऊ दे, माय मनाच्या पहिले आता नाही, मला जेवढं काही जमत नाही बिचारे आता ह्या वयात, तर म्हणून मग मी करतो आरामशीर आपलं. पण पाय बरं अंजनी बाई, पाय बरं, हा घरच्यासारखं पाहते का नाही ते? हा, सर्वेच्या समोर गेली. हा अंजनी, चंदा, हा सर्वेच्या समोर आहे त्याची पात. पाय, आपलेच मागं आहे फक्त आपण. कौसुबाई बी आहे की निन्नात, पण कौसुबाई माहित नाही आज कोण अशी करून राहील तिथं. कौसुबाई, आ कौसुबाई!
काय हो निर्मलाबाई, काय म्हणता? सांगा, काय म्हणता?
म्हणलं जेवण गिवण करून आलत्या का नाही आलत्या घरून? काल इंधन नेलं नाही वाटते तुम्ही, नाही?
नाही ना माय, आठवणच राहिली नाही काय इंधनाची. आपण म्हटलं जेवण झाल्यावर छाटू थोडंसं, तर आठवणच नाही राहिलं. जेवण केलं आणि इकडंच लागलो. हा, वाच आहे, वाच आहे करून तर राहिलं इंधन न्यायचं.
आज घेऊन जा जा, त्याच्यात कोणता आहे कौसुबाई, निर्मलाचं खासरच आहे ना.
जा लागन बाई आता, जमलं तर घेऊन जा लागन. छाटा लागते हो ते इंधन, छाटा लागते. काटे हे आहे त्याले काटे, छाटा लागते. छाटल्याशिवाय नाही होणार, छाटाला वेळ लागन ना.
आम्ही देऊ थोडंसं छाटून, त्यात काय, सगळ्या बाया भिडल्या तर 5 मिनिटाचं इंधन नाही होते.
<laughs> तुम्ही ध्यान का हो? हो, तुम्ही ध्यान का हो शकुनी बाई?
बापा, न द्याले काय आहे जी कौसुबाई, आपण काही वेगळं आहो का आता? न द्याले काय आहे, देऊ ना, देऊ ना, काऊन नाही देऊ? होते, 5 मिनिटात होते. वावर झालं का लगेचच तिथं जाऊन 5 मिनिटात सगळेच्या सगळे बाया होऊन जाते तुमचं वाला. एवढं कवटा कसाही निघते. हो बाई, यायचं इंधन राहिलंच बाई. हा, अन आज का नाही जायच्या वेळेस देऊ कौसुबाई, सगळेचे सगळेच देऊ. हा, म्हणजे मग का नाही पटकन होऊन जाते एवढ्या बायात.
बरं बापा, पाहू आता काय होते तर.
मीच मागं राहून राहिली बाई. हा, बबिताई गेली समोर आणि कौसुबाई समोर गेली आणि हे तर आपली शकुनीबाई तर समोरच आहे. मीच मागं राहतो बाई, माझ्याकडूनच निंदन होत नाही हो.
या ना वा निर्मला बाई, काऊन वा? आ, या ना. <laughs> काय झालं हो? तुम्ही जेवले का नाही आज मग? आज जेवले नाही का तुम्ही?
जेवली बाई, रोशनीन केलता बाई चांगला स्वयंपाक आज. आज मस्त केला बाई तिनं. हा, बोलू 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 बोलू. आतापर्यंत प्रेमान सांगत ऐकेच नाही, ऐकेच नाही. हा, आता रागात सांगून राहिली तर बरोबर बरोबर करून राहिली, सांगितलं तसं.
जेवल्या म्हणून अंगात आलं का काय मग तुमच्या?
<laughs> कौसुबाई बी मजाक नाही करत करत करते तर भल्लीच भयानक करते.
नाही हो कौसुबाई, माझ्या शरीरानं आता जमायला नाही पाहत, तरी पण तुमच्या बरोबरीत राहतो ना मी, एवढं नाही आहे मायावालं. घ्या, आली तुमच्या सोबत, घ्या.
चला मग पटपट चला.
मीच मागं राहतो बाई. हा बाई ती घेते निर्मला बाई. हा, पण मीच मागं राहतो निंदनाच्या बाबतीत.
बहीण मायबी अंदातल्या मंदातच फसलो लेका मी तो. श्याम्याले म्हणलं तर श्याम्या म्हणते लय दूर आहे, मी येऊ शकत नाही म्हणते. आता इथं अंदातल्या मंदात लोक then lift बरं होईन आणि गाडी कुठं सोडूच्या बहीण. गाडीचं ठीक आहे म्हणा, गाडी मेकॅनिकलवाला घेऊन जाते, सांगितलं मी तसं त्याले, गाडी घेऊन जाईन तो. एवढ्या दुरून आता कोण भेटन मला काय माहित. आताच बंद पडायची होती गाडी माईवाली, काय झालं ना काय नाही तर पेट्रोल पाणी तर आहे त्याच्यात, काहूनच बंद पडली तर काय झालं ना काय नाही. एवढ्या वेळेस ट्राय केलं होतच नाही. हा किती वेळा चालू केली तरी जमली नाही गाडी. हा ही नवीन गाडी घेतली ना, नवीन गाडीचं हेसरो नाही. नवीन गाडी कायची नाही, सेकंड हँडच होय म्हणा ते, पण कोणत्या कोणत्या सेकंड हँड चांगले निघते. आणि हे एवढं मोठं भदाडी गाडी, हा चांगली दिसाली आहे का असं वाटलं मस्त आहे गड्या, आणि कायची मस्त, हिनं तर धोकाच दिला मला. हा धन्य नाही हा. एक जण आला होती. अरे अरे हा लिफ्ट येईन का आपल्याला? अरे हॅलो, अय भाऊ भाऊ, आवाज दिसतोय का हा? हा बोला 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 बोला, काय म्हणता बोला. मी म्हटलं प्रकाशपूर गाव आहे ना आपलं, समोर आहे प्रकाशपूर गाव, तर द्यान का थोडी लिफ्ट, लिफ्ट द्यान का? आणि तुम्ही कुठे चालले? मी बोरगावले चाललो, बोरगावले. प्रकाशपूर गावचे होय का तुम्ही? असं असं बरं मग काय पर्यंत राणीले तर ओळखतच असं ना हवाला. हा जास्त मोठं तर गाव आहे नाही आणि गावातले लोक ओळखतेस. हा काय म्हणते पाय तू याचं. मी काय म्हटलं, मला सोडता का तिथं प्रकाशपूर गावापर्यंत सोडता? काहून नाही सोडायचं? या ना, बसा बसा बसा, सोडतो बसा. चला समोर चला. हो ठीक आहे ना, ठीक आहे. प्रकाशपूर गावची एक पोरगी आहे जी आमच्या कॉलेजमध्ये. तुमच्या कॉलेजमध्ये राणी असेल राणी, कारण की आता राणी शिकून राहिली, 4 वर्षानंतर शिकून राहिली तिथे. चांगली पोरगी आहे राणी. राणी होय का राणी साखरे? हो हो राणी साखरेच होय. अरे अरे ओळखते वाटते, ओळखते, डायरेक्टच सांगितलं राणी होय बा म्हणून. हो 4 वर्षानंतर आहे तिची गॅप, 4 वर्षानंतर गॅप सर्टिफिकेट सोडलं आणि मी कॉलेजचा सर होय त्यावाल्या. असं असं हो का, लक्ष ठेवता जे राणीवर. हा चांगली पोरगी आहे ते बिचारी, 4 वर्षानंतर आता तिच्या बापानं नाव टाकलं तिचं वालं कॉलेजमध्ये, मस्त पोरगी आहे. लग्न झालं होतं जी तिचं वालं, 4 वर्षाच्या आधी लग्न झालं होतं, आता सोडचिट्टी झाली, 8-10 दिवस झाले सोडचिट्टीसाठी तिच्यावाल्या, सोडचिट्टी झाली जी तिचीवाली. आ तिची सोडचिट्टी झाली, लग्न झालं होतं तिचं, राणीचं लग्न झालं होतं? हो तुम्हाला माहित नाही तिचं लग्न झालं म्हणून? हा हो तुम्हाला कसं माहित म्हणा, तुम्ही तर सर होय. हो नाही पण पोरगी मस्त आहे, एक नंबर पोरगी आहे बिचारीचं. काय करता आता, नशीबच बेकार. हा नशीबच बेकार, त्याच्यात काय करता आता तिचं वालं, तिचा गुन्हा नाही आहे जी त्याच्यात. तिचा नवरा होता ना तोच लय बदमाश होता, लेकाचं कामच करे नाही आणि मारे तिले, कामही करे नाही. हा धडाचा नवरा नाही होता, बदल सोडलं तिनं तर. हा तिचा बाप नाही हो नाही होच करेन, मग जे ते पोरगी जिद्दी पेटली का नाही तर आता तिच्या बापांना तिची सोडचिट्टी करून दिली. आता आताच झाली ती सोडचिट्टी, तिची काहीच गलती नाही जी, मस्त पोरगी आहे, एक नंबर पोरगी आहे. आता शिक्षणात शिक्षण करतो म्हणे आता, तर आता थोडंसं लक्ष देत जा जी तिच्याकडे. सर सर आहे ना तुम्ही, तर थोडंसं तिला शिकवत जा चांगले. अरे गाडी काय झालं गाडीले, गाडी बंद पडली का? अहो सर सर आ नाही नाही नाही, बंद नाही पडली, बंद नाही पडली. त्या पोरीचं खरंच लग्न झालं आहे का? तुम्ही कसे काय ओळखता तिले? म्हणजे तुमच्या गावातली होय बरोबर आहे, पण मग तुम्ही रिश्त्यात लागता का तिच्या? नाही नाही, रिश्त्यात नाही लागत, पण गावगाड्यातून मी बहीणच मानली आहे तिले. माझी एक बहीण आहे, माझ्या लव्ह मॅरेज झाला आहे का नाही, तर माझ्या घरच्या बाईची चांगली मैत्रीण होय, एकदम बेस्ट फ्रेंड म्हणते ना ते, बेस्ट फ्रेंड, तशी तशी मैत्री, एकदम जवळच्या मैत्रिणी. शा बहीण, राणीचं लग्न झालं? राणीनं सांगितलं तर नाही, पण ते म्हणे मले का मायावाला प्रॉब्लेम आहे म्हणून, ह्योच प्रॉब्लेम असेल तिचा. राणीचं लग्न झालं. अरे देवा. काहून काय झालं सर? तुम्ही असे शॉकमध्ये काहून आले? तुम्हाला माहीत नव्हतं वाटते राणीचं? नाही नाही नाही, माहीत नव्हतं मला, पण नाही का, ते काय म्हणते त्याले, बरं झालं तुम्ही सांगितलं तर चांगली गोष्ट आहे ना. अशी गोष्ट कॉलेजमध्ये सांगण्यालायक काही नाही. रत्ना बरोबर आहे, तिचं काही चुकलं नाही. याचं काही मला बरोबर दिसून नाही राहिलं सरचं. हे सर जास्त शॉकमध्ये गेल्यासारखेच वाटून राहिले. काहून काय आहे तो प्रॉब्लेम काय माहीत, काय झालं तर? हा, एकदम राणीचं लग्न झालं म्हणजे बरोबर एकदम गुमसुमच झाला तो. बरं मग आता सोडचिठ्ठी झाली तिची आहे ना? आताच झाली का तिची सोडचिठ्ठी? हो जी सर, हो हो, आताच झाली तिची सोडचिठ्ठी, आताच झाली.
बाई, अय चंदाबाई, चंदाबाई वा.
काय रे देव्या, काय म्हणून राहिला रे देव्या?
अहो भाऊजी, मी आलो का भाऊजीला कामच येते वाटते, निसतं निसते कामालेच जाते. मी आलो का घरीच राहत नाही भाऊजी. मला म्हणते तू थांब, तू बस. हा, आणि मी काय एकटाच बसू का मग इथं? आणि भाऊजी चालले गेले.
अरे त्याले काम आहे, थोडंसं काम आहे म्हणून गेले बाहेर. तसं गिसं काही नाही, तू आला म्हणून नाही आहे, तसं गिसं काही नाही आहे.
नेहमीच आहे ना पण भाऊजीचं, नेहमीच आहे. हा, मी आलो का बस घरातून उठूनच पाहिजे. मी काय खातो का हो भाऊजीले?
अरे पुढल्या महिन्यात रोशनीचा सातवा महिना आहे का नाही? हा, तर मी आता घरी काही दिवस जातो, लागलं लागलं जातो, नाही लागलं लागलं घरी राहतो. तसं तर आता कामच काम आहे म्हणा, तर थोडासा पैसा वैसा थोडासा जोडा लागन का नाही? आता सातवा महिना कसा नाही कसा कराच लागन ना तिचा.
इकडे ये, इकडे ये हो, तुम्हाला ऐकू नाही येऊन राहिलं काहीच.
अरे बैऱ्या, तुझ्या भाऊजीला काम आहे म्हटलं थोडंसं. आ आता थोडं थोडं कर्ज फिटत आलं, आता थोडं थोडं फिटून राहिलं कसंही बी. माया बी पैसा येते, त्या भाऊजीचा येते, आता रोशनही लागला कामाले, म्हणून थोडं थोडं होऊन राहिलं आता. तर आता सातवा महिना करायचा आहे का नाही रोशनीचा पुढल्या महिन्यात, तर पाहतो म्हणे थोडंसं, त्याच्यासाठी गेले.
सातवा महिना लागलाय का? हा, रोशनीले लागत असं ना हो बाई?
नाही नाही, लागतच आहे तिले, आता 8-15 दिवस बाकी आहे, पण आपण आपल्या तयारीत राहा. 8-15 दिवसच तर बाकी आहे रे, मग ते कसे जाते काय माहीत पडते का?
हो, ते बी आहे. आता मी ना दिली असती बाई तुले, पण कसं माय थोडंसं आता तुटवडच काही चालू आहे, माय गाव उठते, तर त्याच्यामुळे ना मला थोडंसं अवघड जाणार हो बाई पैसे द्यायला.
नाही नाही, तू नको देऊ म्हणा, तू न दिले, पहिलेच दिले तू ना, ते थेच तर द्यायचे आहे रे अजून.
पाहीन 2-4 हजार रुपये जमन तर देऊन देईन दयाच्या लपून, दयाले सांगू नको फक्त.
<laughs> काऊन रे, दया देऊ नको म्हणते का रे मला पैसे? हो रे, हो रे देव्या.
नाही व, तसं नाही, दया देऊ नको नाही म्हणत, तसं गिसं नाही, पण कसं मागही दिले का नाही, तर मी म्हणलं अजून तिच्या डोळ्यात येईन बा, तशी काही म्हणत नाही ते, पण आपण आपलं बरं राहते, सावधान राहिलेलं नाही.
बरं बापा, नाही सांगीन, पण राहू दे ना, तू काय देतं, करतो आम्हीच, काही तेवढं हे नाही, करतो करतो बरोबर, राहू दे. आता रोशनही लागलाले कामातले, तर त्याचे भेटते आता, राहू दे, देऊ नको.
बरं ठीक आहे, लागलीस तर सांगजो मला, देऊन देईन मी. कधी आलं स्वयंपाक काही झालं असेल तर दे ना मला खावाले, भूक लागली ना हो?
थांब आणतो, थांब. जेव बापा, जेव जेव, घे गरम गरम जेवून घे.
बापरे बाई चंदाबाई, हा मस्त गरम गरम पोया ना भाजी, मनच खुश करून दिलं बा तुनं. आ त्या हाताले चवच लय मस्त आहे. माईवाली दया नाही बनवतो अशी. हा तिचं हातचं खाऊ खाऊ बोर झालो मी. हा चला म्हटलं आता चंदाबाईच्या हातचं खाव. हा दे मला जेवायचं, दे पटकन दे इकडं का.
जेव पटपट, पाणी आणतो मी तुझ्यासाठी प्याले. अजून मीठ गीट लागन, काहीच लागन, तेल गिल काही सांगतो हा, वरून घ्याले की.
नाही बाई, काही नाही लागत, फक्त पाणी आणजो.
बरं बरं, राहून जाणार नाही तर देव्या आजच्या दिवस राहून जाणार नाही रे, तुझे जमणारही नाही, दया एकटीच राहते तिकडं आता नाही. राहू दे मग, नको राहू बापा.
नाही हो बाई, जमत नाही ना, जमत नाही, तिला एकटं सोडता नाही येत, लहानसं लेकरू आहे. हा पहिलेच काव्याची तब्येत बरोबर नाही. मग मला जीव दे बरं पहिले, आता तू बडबड नको करू, मला जीव दे.
हे गोड्यावरच येते बाई देव्या. बायकोला घेऊन नाही याव का? बायकोला देते टाकून, एकटाच येते. हा आता तिचं येणं होत होतं बरं, जाऊ दे म्हणा, आपण तरी काय म्हणा. हा जाऊ दे, मस्त दोघे जण राहते पण. हा आजच्या दिवस राहते ना, उद्या चालले जाते.
माय लवकर लवकर या ना म्हणा, यायले व जेवण करायला, जेवण करू ना मग पटकन लागू. आ
हो ना, 10 मिनिटं झाली इथं बसून आहे, तर कधी येते ना कधी नाही. आ अंजली बाई नाही आली.
असाच वेळ होते बाई कौसुबाई, आणि मग काम काही दिसत नाही. म्हणून काल तुमचे भाऊ मला म्हणत होते का म्हणे अर्धक झालं असं ना वावर. मीच म्हणलं त्याले, बाई अर्ध कसं झालं असन बाई, हाय का नाही? तुम्ही सांगा बरं, अर्ध कसं होईल? हा तुम्ही सांगा बरं.
नाही जी, अर्ध कसं होणार आहे, एवढं नाही होणार. बरं आम्ही करतो ना, आम्ही आमचा हात रिकामा राहते का निर्मलाबाई तुमच्या वावरात, सांगा बरं.
नाही जी, बायाले नाही म्हणत मी, बायाले काय म्हणू म्हणून, आणि त्याचे हात रिकामे नाही राहत ना, घेते न सगळेच बाया सारखे आहे, सगळेच आहे. पण हे मग असं टाइमपास होते का नाही, तर मग काम दिसत नाही, मग पटपट करत नाही. आता किती वेळचे गेले आ, ते गंगा गिंगा याचीच आहे अजून. अहो, गंगा नाही येत इकडं. शकुनी बाई आणि तुझी बहीण तिकडं बसल्या तिच्यासोबत, तिला एकटं नाही वाटन बा म्हणून. आणि मी चालली आली बाई इकडं. पहिले त्या बाईसोबत माय काही पटत नाही बरोबर, तर मी चालली आली इकडंच जेवाले. माय थैला बी इकडंच होता आणि मी बी चालली आली इकडंच.
अमाय हो का हो? शकुनी बाई ना माई बहिणी ही गंगेसोबत बसली काय जेवण करायला तिकडं? हो बिचारे, मला बस म्हणे. मी म्हटलं थांब, फायदा आहे माय तिकडंच तर बसतो म्हटलं त्याच्यासोबतच आता. मी नाही इकडली तिकडं तिकडली इकडे येरझारा मारत म्हटलं आता. बरं बस मग, बस बस अंजनी बाई, जेवून घेऊ पटकन आणि लागू कामाले. माय अहो निर्मला बाई, सूरजचे बाबा आले ना. अहो निर्मल भाऊ आले ना. अमाय तुम्ही कसे काय आले आज वावरात? कसे काय आले? तुम्ही तर गेले होते ना बाहेर.
काहून, तुले चांगलं नाही दिसून राहिलं का मी वावरात आलो तर? आलो, लवकर आलो घरी तर चालू म्हटलं वावराकडून चक्कर मारा, काय चालू आहे म्हटलं तुमचं काम गिम कसं काय. अंजनीबाई, काम गिम बरोबर चालू आहे का?
आता आमचा हात तर रिकामा नाही बा. हा निर्मल भाऊ, आम्ही तर आता आत्ताच बसून राहिलो बा जेवाले. आम्ही चालूच आहे तुमचं वावर होई बा म्हणून. आता तुम्ही जर म्हणाल का मांग घोडे लावूनच काम करतो तर कसं जमणार आहे? बरोबर बोलली, बरोबर बोलली. हा अंजनीबाई बरोबर बोलली, येले असंच पाहिजे.
नाही नाही अंजनीबाई, तुम्हाला तसं नाही म्हणत मी, तसं नाही म्हणत. म्हणजे कितीक झालं बा, कितीक झालं आपल्या दुसऱ्या वावरात तिकडे बी पडतामध्ये चालू करायचं आहे आपल्या निंदन, तिकडलं वाढून राहिलं का नाही म्हणून म्हटलं इकडलं कधी होईन बा.
होईल होईल होईल, सकाळी लावलं ना तुम्ही निंदन, आता होते होते, टेन्शन नका घेऊ निर्मल भाऊ, टेन्शन नका घेऊ, होते होते बरोबर. तरी आमचा हात रिकामा नाही जी तुमच्या वावरात. हा पटपट घेतो ना मी तर लय समोर पाहतो, विचारा ना निर्मला बाईले.
बरं बरं, जेवा जेवा तुम्ही, जेवा जेवा, मी बसतो तिकडं.
या ना तुम्ही जेवाले, या या.
नाही बा, जेवून आलो मी घरी. मग रोशनीन मस्त गरम गरम पोळ्या टाकले, मस्त बढिया जेवलो मी, बेसन पोळ्या मस्त.
जा बसा मग तिकडं जाऊन, नाही तर या बसा जेवाले, जेवत असाल तर.
तुझ्या बहीण माबी, हे बाई ना साऱ्या बायाच्या समोर मावाला इज्जतीचा कचराच करते.
काऊन अशी बोलली हो <laughs> निर्मला बाई, काऊन अशी बोलली? अहो यायले असंच पाहिजे, यायले असंच पाहिजे. आता जर मी अशी बोलली नसती ना तर मग लय गोष्टी केल्या असत्या आणि उशीर झाला असता तर मग आपल्यालाच म्हणलं असतं तुम्ही काम नाही करत ना, हे नाही करत ना, ते नाही करत करून, म्हणून बोलली मी तशी. गेले पाहिजे मग. हा कौसुबाई सारखा तिकडं, हा बसू द्या मला, थैला राहिला बाई माझ्या अनाचा तो पाय तिथंच आहे. या हो कौसुबाई इकडं बसू द्या तिले, या बरं अंजनीबाईले बसू दे.
त्या बसल्या का हो तिकडं? अंजनीबाई येतो म्हणे तिकडंच गेली काय वा?
हो अंजनीबाई गेली तिकडंच. जेवा पटपट, मला भाऊजीचा सारखा आवाज आला बाई इकडं. हा त्या झाडाकडं भाऊजी आले वाटते.
हो आले ना ते भाऊजी, मला दिसले ना. निर्मल भाऊ ना, निर्मल भाऊ आले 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 निर्मल भाऊ मला दिसले ना वा. निर्मल भाऊ मला दिसले ना, त्यावाल्या धुऱ्यावर होते ना, पाहून राहिले होते निंदन कितीक झालं कितीक नाही. तर चल बाई तुम्ही माझ्यासोबत इकडं बसले नाही तर मला एकटंच बसा लागलं असतं इकडं. शकुनी बाई बरं झालं तू आली ते इकडं माझ्यासोबत.
नाही व, तुला काही एकटं टाकणार आहे का? आणि त्या बी एकटं नाही टाकत. तू चांगली वागत जा फक्त. हा गंगा, चांगली राहत जा.
हो ना, चांगली राहत जा म्हणजे झालं. तू चांगलीच राहत नाही ना, मग तुला काय बिनफालतूच कोणी मारन का?
आता ते बंद करा बापा तुमचं तेच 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 तेच. माझ्या नवराईलाही बोलला मला घरी. काऊन होते घुबड तोंडी नाही दिसत? हा, ते घुबड तोंडी नाही आली वाटते आज.
कोणती घुबड तोंडी बा?
अहो चंदी, चंदी म्हणत आहे मी, चंदी.
<laughs> चंदीला घुबड तोंडी म्हणतो काय तू? तिनं मारलं म्हणून तुले? हा, नाही तर चंदा चंदा चंदा, तुझी मैत्रीण होय ना ते बेस्ट.
कायची बेस्ट व? एवढं मारत असते काय? किती मारलं तिनं मला.
चला जेव्हा बरं, आपल्या काही गोष्टी सरणार नाही आणि ते यायचं चालूच राहील गंगाचं. गंगा, तू आता अशी वागत नको जात जाऊ गंगा.
नाही बाई, चंदान मला लय मारलं, मी याचा बदला तर घेईनच तिले. हा, मला माहित नव्हतं ते त्या दिवशी मारन म्हणून. हा, तिले अशी झोडपीन ना मी एखादी वेळेस धडून. आता मी काय विसरणार थोडी आहे. मी चांगली मारतो तिले आता, पाहिजो ना. आता बोलत तर नाहीच, पण तिला चांगली मारतो. घुबडी आज आली नाही, भेली काय तर मला काय माहित.
तुला बेली नाही ते, जेव चुपचाप. तुला नाही बेली, तिचा भाऊ येऊन राहिला होता म्हणून राहिली घरी ते भावासाठी.
तू तर तिच्याकडूनच बोलशील वा, तू येईन येईन लागन ना आता ते.
वाटतं बापा, या बाईसोबत काय बोला ना काय नाही बोला, काही समजतच नाही. जेव बरं तू गंगा, जेव बरं, वावर वाचाय, जेव बरं, जेव. भाऊजी आले तिकडं, अजून रागवून एवढा वेळ होईन तर जेव.
हो, जेवतो बाप्पा, जेवतो.
मग नाही तर पाय हो, तू म्हणतो तुझे भाऊजीचा आवाज येते ते पाय तिथून पाहून राहिले आपल्याला. पाय हो, हा ते निर्मल भाऊ पाय कसे पाहून राहिले. त्याचं झालंय बी जेवण आणि आपण इथं गोष्टीच करत आहे. पाय हो, अय बबिता.
म्हणून तर म्हणत आहे ना, पटपट जेवा म्हणून, जेवा बा जेवा.